वरणगाव मधल्या गांधी चौकातली ही सभा आहे. यापूर्वीही अनेक सभा या गांधी चौकामध्ये माझ्या झालेल्या आहेत. याच विधानसभा क्षेत्राचा आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिलं होतं आणि वरणगावला शेवटची सभा असायची, प्रचाराची शेवटची सभा वरणगावला. आता हे प्रचार संपत आलेला आहे. एक दोन दिवस प्रचाराच्या, जाहीर प्रचाराच्या आपल्या समोर राहिलेले आहे. आणि वरणगाव शहरातले पहिले सभा अशी आहे की ज्या सभेमध्ये माझे सहकारी सुधाकर जावडे वगैरे नाही आहेत. वर्षानुवर्ष सहकारी काम करतात, निष्ठेने मदत करतात, असा निष्ठावान सहकारी आज माझ्याकडे नाही याची मला खंत आहे. कायमस्वरूपी सभांचं आयोजन करणं, नियोजन करणं, विविध विषयाच्या आंदोलनामध्ये सहभागी होणं सातत्यानं सुधाकर आणि त्यांच्या सहकार्याने केलं. आणि त्याची आठवण आल्याशिवाय सभा सुरू करणं म्हणजे औचित्याला धरून नाही असं मला वाटलं, म्हणून मी उल्लेख केला. येणाऱ्या वीस तारखेला महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं, तुमच्या आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची निवडणूक. गेले पंधरा वर्ष झाले तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देताय, पण पंधरा वर्षामध्ये लोकप्रतिनिधींनी काय केलं याचं मूल्यमापन करण्याची खरी संधी आता तुम्हाला आलेली आहे. पंधरा वर्षाचा कालखंड सत्तेमध्ये साधारणतः सत्ताच होती. सत्तेमध्ये असताना जर आपले प्रश्न सुटत नसतील तर आपल्याला लोकप्रतिनिधी बदलवण्याची आवश्यकता आहे.
पंधरा वर्षानंतर एखादी म्हातारी महिला या ठिकाणी येऊन प्रश्न विचारत असेल की नाथाभाऊ, या शहरामध्ये दीड महिन्यात दोनदा पाणी येत आहे, पहिले पाणी दे, तर हे मतदारसंघाचं दुर्दैव आहे. साडे तेरा कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना करतात, ती अपूर्ण राहते. नंतर पंचवीस कोटीची रुपयाची आणखी मंजुरी देतात, तिचंही पाणी येत नाही. असं काय अडचण आहे की पाणी पुरवठा जेव्हा मंत्री आमच्या जिल्ह्याचा आहे, आमच्या जवळ दहा किलोमीटर आठ किलोमीटरच्या अंतरावर धरणाचं पाणी आहे, पाण्याच्या काठावर आमचे शहर बसलेलं आहे, पण या शहरामध्ये पाणी नाही आहे. पिण्याच्या पाण्यासाठी वनवन फिरावं लागतं अजूनही. महाप्रश्न सोडवायचा कोणी? रस्त्यांची दुरावस्था आहे, नवीन वस्त्यांमध्ये काम नाही, नागरी वस्त्या वाढताय, अपेक्षा करताय की आमच्या नवीन वस्त्यांमध्ये काहीतरी रस्ते, पाणी, विजेची व्यवस्था झाली पाहिजे, तर तेही नाही. मतदारसंघाचा विकास करत असताना काहीतरी उद्योग यावे, बेरोजगारांना रोजगार मिळावे ही अपेक्षा असते, पण तेही नाही. मग कशासाठी तुम्हाला मत द्यायचं? मंजूर केलेले काम अडचणीत आणायचे. मला माहित आहे की मी दीड कोटी रुपयाचे काम मंजूर केले होते सी एस आर निधीमधून आमच्या उधळे वगैरे भागात आमदारांनी खोडा घातला, अजूनही कामं होऊ शकले नाही. विकास कामं मंजूर करत असताना त्यांना खोडा घालायचा, आपणही करायचं नाही, दुसऱ्यालाही करू द्यायचं नाही, ही प्रवृत्ती असेल तर ती योग्य नाही. ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे. गेले पाच वर्ष, जवळपास अडीच वर्ष तरी महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं सरकार आहे. या महायुतीच्या सरकारने काय केलंय, काय उपलब्धी आहे यांची?
यांना जर विचारलं की अडीच वर्षामध्ये तुमचं सरकार आता होतं, पूर्वी तुम्ही सरकारमध्ये होतं, काय केलं? तर मारामाऱ्या केल्या, फोडाफोडीचं राजकारण केलं. हा पक्ष फोडा, तो पक्ष फोडा,
तेच करता भाऊ, ते त्याचे धंदेच ते आहे.
फोडाफोडीचं राजकारण करून मुख्यमंत्री होतात. स्वतःच्या बळावर मुख्यमंत्री व्हायचे यांची ताकद नाही. दुसरे पक्ष फोडायचे, त्यांना घ्यायचं आणि मुख्यमंत्री व्हायचं, हे चाललेलं आहे. विकत घ्यायचे. तुम्ही पाहिलं असेल या महाराष्ट्रामध्ये शिंदे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री व्हायच्या आधी त्यांनी आपले आमदार सुरतला नेले, सुरतवरून आमदार गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले, गोव्यावरून मुंबईला आले, मुख्यमंत्र्याची शपथ घेतली. जाताना खाली हात गेले आणि येताना पचास खोके सबको चोके, एकदम ओके. पन्नास पन्नास खोक्यांमध्ये यांनी आपल्याला विकून टाकलं, आमदार विकले गेले. हे सरकार अनैतिक मार्गाने आलेलं सरकार आहे, स्वतःच्या याने आलेलं सरकार नाहीये. पक्ष फोडले. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी उभा आयुष्य शिवसेना विस्तारामध्ये वाडीमध्ये घालवलं, तो बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना यांनी फोडला, त्यांचं धनुष्यबाण चोरलं. ज्या शरद पवार साहेबांनी उभा आयुष्य आपलं घातलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा केला, त्यांचा पक्ष पैशाने, सत्तेने, सत्तेच्या जोरावर फोडला आणि घड्याळ चोरलं. हे चोर उचक्यांचं सरकार आहे,
भाऊ भाऊ पाहिजे तुम्ही.
हे चोर उचक्यांचं सरकार आहे, बदमाशांचं आहे, लबाड आहे. हे या ठिकाणी येतात आणि आपल्याला सांगतात पाच वर्षात काही केलं नाही, फोडाफोडीचं राजकारण अडीच वर्षामध्ये केलं महायुती सरकारने. आणि आता निवडणुका आल्या, निवडणुका आल्यानंतर आता सांगण्यासारखं तर काही नाही. वरणगावचे लोक विचारतात पाणी का नाही आला? तळवेल वरणगावचा परिसर विचारतो आहे की आम्हाला पिण्याच्या पाण्याचा सोडा, शेतीतही पाणी आलं नाही, मंजूर केली आहे नाथाभाऊनी योजना. वरणगाव तळवेल उपसा सिंचन योजना नाथाभाऊनी मंजूर केली, आतापर्यंत ती का झाली नाही? किती परिश्रम आमदारांनी घेतले, किती पैसे आमदारांनी त्याच्यासाठी दिले.
अरे पाणी जर शेतापर्यंत आलं असतं तर हा बागायतदार झाला असता, श्रीमंत झाला असता माझा शेतकरी. शेतकरी श्रीमंत झाला असता तर बाजारात पैसा आला असता, बाजारात पैसा आला असता तर बाजार भरभराटी झाला असता, शेतीला रोजगार मिळाला असता. तर काय नाही केलं? पाच वर्षामध्ये तुम्ही पाणी आणू शकला नाही पिण्याचं, पाच वर्षात तुम्ही शेतीला पाणी देऊ शकला नाही. उत्तर काय द्यायचं? आणि मग मतदार असे प्रश्न विचारतात की क्या हो गया. मतदारांच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी यांच्याकडे काही नाही, आम्ही काहीच केलं नाही, आता काय करायचं, मतदार आम्हाला मतदान करतील की नाही या चिंतेमध्ये हे सरकारमधले नेते होते. त्यांच्या लक्षात आलं सर्वेमध्ये की आता आपलं महाराष्ट्रात सरकार येत नाही, लोक आपल्या विरोधामध्ये आहे, लोकांना आपला कारभार आवडलेला नाही, फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आला. विषय माझ्याकडे बहुत आहे, बरेचसे विषय आहे, सरकारचे इतके विषय आपल्या समोर आहे. महागाई आहे, भ्रष्टाचार आहे, गुंडागर्दी आहे, कायदा सुव्यवस्था आहे, महिलांची असुरक्षितता आहे, दिवसा ढवळा महिलांवर बलात्कार व्हायला लागले, सामूहिक अत्याचार. पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात आपण पाहतो आज पोरी सुरक्षित नाही आहे. रात्री दहा अकरा वाजता एकटी पोरगी जाऊ शकत नाही, या महिला जाऊ शकत नाही. ऐंशी हजार रुपये तोळा सोनं झालं, त्या गळ्यात सोनं पाहून मला आठवण आली. ऐंशी हजार रुपये तोळा सोनं, एक लाख रुपये किलो चांदी, एक एक दोन दोन तोळ्याचं सोनं गळ्यामध्ये अंगावर घालून फिरा बरं, तुम्हाला उचलून नेतील आता चोर. एवढ्या स्वस्तात जर नुसते चैन ओढून एक लाख रुपये मिळत असतील तर तुम्हाला ठेवतील का जिवंत? आणि पोलीस काय करणार आहे? काय नाही. पोलीस म्हणतील कसं चोर त्यांना, तू कशाला घातलं एवढं महागाचं, कोणी सांगलं होतं तुला, माहित आहे की एवढी महागाई झाली. पण ते चोर पकडणार नाही, तुलाच प्रश्न विचारतील कसा होता तू, गळ्यातली चेन ओढणारा कसा होता, गोरा होता, काळा होता? अरे त्यांना अचानक ओढला, माझं कुठे लक्ष होतं, गोरा होता का काळा होता? घरफोडी झाली, रात्री घरफोडी झाली की पोलीस आपली आपली सुनावणी घेतात. कुठून आला होता, खिडकीतून आला, दरवाज्यातून आला होता, काय होतं त्याच्या हातात, कसा काय आला, तुम्ही काय करत होते, तुम्हाला माहित नव्हतं का मग, तुम्ही दरवाजा का लावला नाही? अरे मी झोपले होते बाबा, मला कसं माहित तो काळा होता का गोरा होता, खिडकीतून आला का दरवाज्यातून?
पण आज असे कायदा सुव्यवस्था बिघडले की बाबा सिद्दीकी जो माजी मंत्री आहे त्याची सोळा पोलीस असताना हत्या झाली. दिवसा ढवळ्या हत्या होते एखाद्या मंत्र्याची, माजी मंत्र्याची. या देवेंद्र फडणवीसांना धमकी आली, तुला चिरून टाकीन, तुला मारून टाकीन. देवेंद्र फडणवीसची सुरक्षा वाढवण्यात आली. गृहमंत्री जर सुरक्षित नाही या राज्यामध्ये तर तुमचं आमचं काय होईल रे बाबांनो? कोसळलं ना कुठे? मावळमध्ये, म्हणजे तिकडे कुठेतरी मालवणमध्ये. मालवणमध्ये छत्रपती शिवरायाचा पुतळा कोसळला. सांगितलं वारा आला, वादळ आलं, कोसळला. वाऱ्या वादळानं कोसळतात का पुतळे कधी? मग नंतर लक्षात आलं की या पुतळ्याच्या याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आता हे महायुतीचे लोक छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या कामामध्ये जर पैसा खायला लागले तर कुठं कुठं पैसा खातील याचा नेम राहिला नाही. समुद्रामध्ये छत्रपती शिवरायाचा फार मोठा स्मारक बांधू या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं. मोदीजींनी त्याचं भूमिपूजन केलं होतं. कुठं आहे? कुठं? या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याकडे बघून आम्ही स्वाभिमानानं आमचं ऊर भरून येतो. त्या छत्रपतीचा सुरम्य पुतळा बघून डोळ्याच्या काठी नकळत जमले पाणी. स्वाभिमान आठवतो, शौर्य आठवतो छत्रपती शिवरायाचं. आणि त्या शिवरायाच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार तुम्ही खाता, त्यात पैसे खायला कमी पडले नाही रे तुम्ही. तुम्हाला मत मागायचं काय अधिकार? काय बाजूला म्हणतात की आम्ही हिंदुत्व आहे, हिंदुत्व आहे. मला मान्य आहे, मी हिंदू आहे, पण दुसऱ्यावर अन्याय करणार नाही. भूमिका पंचेचाळीस वर्ष मी जोपासली. मला माझ्या धर्माचा अभिमान आहे, पण दुसऱ्या धर्माला बटिंगे कटिंगे म्हणणं याचा तुला अधिकार नाहीये. आपल्या जर धर्माने आपला धर्म आपण जागृत ठेवला पाहिजे. आज आपण मुस्लिम असेल मुस्लिमांना स्वाभिमान आहे, ख्रिश्चन असेल ख्रिश्चनांना स्वाभिमान आहे. ज्याच्या त्याच्या धर्माचा त्याच्या त्याच्या याचा त्याला स्वाभिमान असणं स्वाभाविक आहे, पण त्याचं मन दुखावणार नाही असं बोलू नये. अशा रीतीने वक्तव्य करतात, समाजामध्ये दुही पसरवण्याचं काम आहे. हे बरोबर नाही या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राने हे कधी अनुभवलं नाही. सरकार बदला, उमेदवार बदला, आमदार बदला, तुमच्या समोर डॉक्टर मानवतकरांसारखा एक उमेदवार उभा आहे, तो वैद्यकीय क्षेत्रामधला तज्ञ आहे, आपल्या वरणगावचा आहे. इथं सुरुवात केली त्यांनी, आपला आहे, आपल्याजवळ सुरुवात केली तर आपलाच आहे. डॉक्टर मानवतकरांसारखा एक सज्जन आणि साधा माणूस तुमच्याकडे उभा आहे, काही घेणं देणं, इधर का रस्ता नाही उधर का ठेका भी होणार नाही, दमबाजी बी करणार नाही. आता तर दमबाजी व्हायला लागली मतदारांना, काय तिकडे कसा दिसला, इकडे कसा दिसला, जेवढे लाभार्थी आहे लाभार्थी सगळं फिरायला लागले, ठेकेदार सगळं फिरताय. आता इतक्या वर्षात काय तयार झालं तर कार्यकर्त्यांनी तयार झाला, इतक्या वर्षात ठेकेदार तयार झाले. आता मला समजलं की अनेक लोकांना धमक्या आल्या. धमक्या देऊन तुम्ही थांबवू शकत नाही लोकांचं मत. लोकांनी एवढं ठरवलं आहे, परिवर्तन करायचं आहे, बदलना आहे, मना मनामध्ये भावना आहे, बदलना आहे, आम्हाला बदल हवा आहे. म्हणजे डॉक्टर मानवतकर उभे आहेत महाविकास आघाडीच्या माध्यमातून, क्रमांक एक आहे, अनुक्रम क्रमांक एक डॉक्टर मानवतकर यांचं चिन्ह आहे पंजा. महाविकास आघाडीला मतदान करा, डॉक्टर मानवतकरांना मतदान करा आणि प्रचंड मताधिक्याने निवडून आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.